नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, नवीन नवीन वस्तू आपण मार्केटमध्ये घेऊन येत असतो आणि जेणेकरून शेतकऱ्यासनी कमी जागेमध्ये जर फवारणी करायची असेल, शेडनेट असेल आणि ज्या ठिकाणी जागाच अपुरी आहे अशा ठिकाणी चालण्यासाठी ऑटोरन ब्लोअर आता शीटसुद्धा आपण घेऊन आलेलो आहे बघा. आणि ही नवीन शीटाचा ब्लोअर तुम्हाला जर या ठिकाणी पाहिजे असेल तर नक्की या. आणि आज आपल्याकडे शेतकरी बांधव आलेले आहेत, त्याचबरोबर आपले मित्र पाटील सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत वाडी कुरोलीचे. तर ह्या हे आणि आम्ही एका रूममध्ये राहिलेलो आहे पंढरपूरला असताना शाळेला. तर दुसरी गोष्ट, आज त्यांचे मित्र, आज त्यांचं नाव जाणून घेऊया. सर, नाव सांगा.
सुरेश भाऊसाहेब कानगुडे, राहणार राशीन, तालुका कर्जत, जिल्हा नगर.
बघा, नगरवरून आपले शेतकरी बांधव आलेले आहेत, तर त्यांना विचारू की कुठं बघितला व्हिडिओ वगैरे, कसं काय बघितलं का?
तुमचा इन्स्टाला बघितला व्हिडिओ. हां, त्यात
आणि आता सध्या शेतामध्ये काय आहे?
पेरू आहे, डाळिंब आहे, शेवगा आहे, बोर आहे.
बर, मग आता पेरूमध्ये अंतर कमी आहे का?
कमी अंतर आहे, मोठी झाडं झाली त्यामुळे अंतर कमी आहे आणि ट्रॅक्टरचा ब्लोअर बसत नाही तिथं, त्यामुळे हे सुटेबल आहे तिथं बसण्यासाठी.
हम्म बर. तर मित्रांनो, ट्रॅक्टरचा ब्लोअर बसत नाही आणि म्हणून साठी आपण हा ब्लोअर बनवला. ह्याची रुंदी अडीच फूट आहे, जेणेकरून तुम्हाला पेरूच्या बागेमध्ये वगैरे किंवा तुमची जी काय बाग आहे, डाळिंब असेल, द्राक्ष असेल आणि आंतरपिकामध्ये तुम्हाला एकच नंबर हे मशीन काम करतं. त्यांनाच विचारूया कसं वाटलं मशीन?
मशीन एकदम योग्य वाटलं. त्याचा स्प्रे चांगला आहे एकदम, फोगर फोगरसारखा आहे एकदम.
बर,
कमी पाण्यात जास्त फवारणी होऊ शकते ह्यानी आणि कमी मेंटेनन्स आणि कमी पैशात.
बरोबर आहे,
हा, म्हणजे ट्रॅक्टर ब्लोअरच्या किमतीच्या तुलनेत एकदम अल्प किमतीत आहे ही त्याच्या, आणि तेवढंच काम करणार आहे हे.
बरोबर आहे, बरोबर. तर मित्रांनो, हे सरांनी सांगितलं, त्याच्यापेक्षा अजून एक अशी माहिती जी आहे की हा ब्लोअर म्हणजे तुम्हाला सांगतो की आपण रुंदी कमी केलेली आहे. सरांनी जसं म्हणले की किंमत कमी आहे, मोठा ब्लोअर घेतला तर त्याची किंमत मला वाटतं लाख दो अडीच लाखाच्या आसपास ब्लोअरच आहे नुसता.
अडीच लाखाच्या आसपास किंमत आणि त्याला ट्रॅक्टर लागणार
पुन्हा ट्रॅक्टर लागणार आणि ट्रॅक्टरवर पुन्हा ब्लोअर जोडून जर फवारणी करायची म्हणजे दहा लाखाकडे गणित जात.
गणितात, आणि ह्याला जा जागा बी वळायला कमी लागते, बाहेरनं कमी ठेवली तरी चालते, कमी जागेत वळतंय हे,
बरोबर आहे. आणि पुढं जागा पण कमी लागते, म्हणजे मोडत नाही.
कमी लागते बाहेरनं.
एका एका पाया आपण कसं म्हणतो की कमी जागेत वळत.
हा, एका एका चाकाला ब्रेक लागतोय ऑटोमॅटिक, त्यामुळे वळायला पण सोपं आहे ती.
डेमो बघितला का तुम्ही?
डेमो बघितला,
तर स्वतः डेमो त्यांना आपण दाखवलेला आपल्या कंपनीमध्ये. आणि इथं टायर पण जाड दिलेले आहेत, जेणेकरून चिखल वगैरे, शेतकऱ्यांचं म्हणणं काय असतं की चिखलात वगैरे घुसू नये, तर हे तुम्ही टायर बघू शकता, टायर जाड दिलेत.
चिखलमध्ये घुसून आहे.
शिवाय नोजल जे आहेत ते जवळजवळ बघा एक दोन तीन चार पाच, या बाजूला पाच आणि या बाजूला पाच, दहा जवळ चार चौदा नोजल दिलेले आहेत.
पाच शे चार, माग फॅन आहे.
मागं फॅन दिलेलं जेणेकरून औषध
टोटल मोठ्या बोलावर एवढं काम करत.
मोठ्या ब्लोअर एवढं काम करते. तर आपले मित्र या ठिकाणी पाटील आलेले आहेत, त्यांना सुद्धा विचारू की कसं वाटलं ब्लोअर?
अगोदर तुमचं नाव सांगा.
माझं नाव सतीश केराप्पा पाटील, राहणार वाडी कुरोली, तालुका पंढरपूर. मी आमच्या मित्राला ब्लोअर घ्यायसाठी इथं आलो होतो. हा ब्लोअरचा डेमो बघितला. खूप छोट्या म्हणजे तरकारी जी पिकं आहेत ना त्यात सुद्धा हा ब्लोअर चालण्यासाठी एकदम योग्य वाटला. कमी खर्चात एक नंबर ह्याचा रेफरन्स आहे.
बरोबर.
खूप छान काम करतोय हा आणि एकदम स्मूथ फॉगर चालते ते आणि कमी औषध लागणार हे नक्की.
बरोबर. तर
आणि सगळी फॅसिलिटी मोठ्या ब्लोअरसारखी आहे याला.
तर हा म्हणजे बसून सुद्धा चालवता येते.
बसून चालवता येतोय व्यवस्थित, हळू सगळं, कुठली पिकाची नुकसान नुकसान न होता चालतोय.
बरोबर.
कमी जागेतनं फिर अतिउत्तम आहे.
आणि काय असतं की आता बाग असेल समजा, पेरू असेल, तर मेन टेन्शन असतं म्हणजे शेतकऱ्याला फवारणीचं.
हम्म. फवारणीच बरोबर.
फवारायला जायचं म्हणलं का नकोच वाटतं, म्हणजे कारण का ती नळी वाडा, इंजिन चालू करा, पुन्हा बऱ्याच गोष्टी, पाईप वाढायला दोन माणसं लागतात.
हम्म. हम्म. लागतं बरोबर आहे.
ह्या गोष्टी आणि ही करण्यापेक्षा मग ती ही एखादा पाणी भरलं दोनशे तीस लिटर आणि एकदा बसलं त्याच्यावर की त्या वळीत जाईपर्यंत तुम्ही फवारू शकता आणि एका वेळेस दोन वळी घेते.
फवार दोन वळी बरोबर.
आता आपण हाताने फवारताना ही घेणार, पुन्हा इकडं जा, इकडं ही घेणार, तर
ही येणार. हम्म.
नाही, वेळ वेळ खूप जातो ना त्यात
ह्याला तसं नाही, म्हणजे तुमच्या वेळेची बचत होती.
हम्म.
एका लिटरमध्ये एकर फवारणी काढते आणि
आणि याला प्रेशर भरपूर असल्यामुळे राहत नाही ना, फवारायचं राहत नाही काय.
हा फवारायचं राहत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्या वळीत औषध जाईल एवढा बुमक्याला वीस वीस फुटापर्यंत प्रेशर जातोय. मित्रांनो, ह्याची जी क्वालिटी आहे ती आपण काय केलेलं आहे, इंजिन आणि इंजिन पासून जी गिअरबॉक्स जोडलेला आहे तो टाकीच्या आतून पाईप टाकली आपण. आता सगळ्यात महत्वाचं, बऱ्याच ठिकाणी ब्लोअर मार्केटमध्ये पण अवेलेबल आहे अशा टाईपचे.
हम्म. हम्म.
ह्याच्यात आणि ह्यात फरक आहे. आम्ही काय केलं, शेतकऱ्याला विचारलं, पूर्वी हा जो फॅन आहे हा पुढं होता तिथं, म्हणजे जुनं आमचं जे ज्यावेळेस सुरुवात केली तर त्यावेळेस काय व्हायचं की सगळं औषध अंगावर यायचं.
हम्म. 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 सुरुवातीचा. हम्म. हम्म. हम्म.
आता आपण फवारताना वाऱ्याची दिशा बघूनच फवारतो.
फवारते बरोबर आहे.
आता समजा ह्या बाजूला वार आहे तर आपण काय करणार, ह्या बाजूने फवारणार,
किंवा शांत वारा असताना फवारले तर हा.
शांत वार असताना किंवा पहाटेच्या वेळेस.
हम्म.
तर त्यावेळेस काय व्हायचं की औषध अंगावर यायचं, कारण हिथंच फॅन होता, इंजिन हिथं. अजून एक ड्रॉबॅक काय होता की ते औषध इंजिन इंजिनवर पडून इंजिन गरम व्हायचं, म्हणजे त्याचं त्याला हे होत नव्हतं, फुटायचं इंजिन.
हम्म. बरोबर. हम्म.
तर आता मित्रांनो आपण काय केलेलं आहे, इंजिन सात एच पीचं हेवी क्वालिटीचं टाकलेलं आहे, एस टी पी तीन पिस्टनचा टाकला, शिवाय फॅन जो आहे तो पाठीमागं ठेवला की जेणेकरून औषध पाठीमागच जाणार, पुढं माणसाच्या अंगावर येणार नाही.
हम्म. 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 बरोबर आहे. हम्म. जाणार बरोबर.
आणि बसायला शीट नव्हतं ते बसायला पण शीट दिलं.
शेड दिले.
तर अशा पद्धतीनं चेंजेस ह्यात करत गेलो. टायरची साईज वाढवली, ट्यूबलेस टायर टाकले आपण, पंक्चरचं टेन्शन नाही.
बरोबर. पंक्चरचं काय टेन्शन नाही.
तर अशा पद्धतीनं आपण ह्या ब्लोअरमध्ये डिझाईन करत करत गेलो आणि ही जी हँडल आहे ते पुढं जर एखाद्याला सहज चालवायचं झालं तरी सहज चालवू शकतोय, हातात धरून बसून म्हणलं बसून चालवू शकतो,
चालू शकतो बसून. हा, बसून दोन्ही बी सिस्टीम आहे त्याला.
कम्फर्टेबल आहे, खूप कम्फर्टेबल.
कम्फर्टेबल आहे. आणि आधुनिक काळात आता तुम्हाला एक विचारायचं, आधुनिक काळात काय झालं की मजूर भेटत नाही.
मजूर.
आज तुमची तुम्ही बागायतदार आहे तर तुम्हाला जाणवत असेल की फवारणीवाला असेल किंवा तुम्हाला खुरपायला माणसं असतील, बाया असतील तर भेटतात का?
हम्म, हम्म. नाही भेटत.
मग ह्याच्यावर पर्याय म्हणून आपण काय करतो की अशा प्रकारचे नवनवीन अवजार मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचं सगळे स्पेअर पार्ट ठेवतो आपण सगळे.
हम्म,
आता आपण दुकानातून बघितलं तर इत्थंभूत सगळ्या जेवढ्या अवजार आहेत, जेवढ्या वस्तू आहेत त्याचे सगळे स्पेअर पार्ट आपण ठेवतो. पुन्हा एकदा तुम्ही आपल्या पंढरपूरला आला, त्या नवक्रांतीला भेट दिली, व्हिजिट दिली आणि ब्लोअर खरेदी करून घेऊनच चाला, आता गाडी उभा आहे यांची.
हम्म, हम्म.
तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो.
नमस्कार.
आमचे पाटील मित्र आहेत त्यांचंही सहर्ष स्वागत करतो. आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन वस्तू. आता तुमचं गाव कुठलं म्हणलं?
येसवडी राशीन.
राशन.
राशीन.
राशनमध्ये समजा आता जी काय व्हिडिओ बघत असतील शेतकरी, तालुका राशन आहे ना, जिल्हा कर्जतमध्ये जर तुम्ही कोण व्हिडिओ पाहत असेल तर राशनमध्ये तुम्हाला जवळ बघा हा ब्लोअर आहे, तुम्ही जाऊन डेमो तुम्ही द्याचाल एखादा शेतकरी आला तर, तर निश्चितपणानं बघा दादांकडे तुम्ही जावा, डेमो बघा आणि मग तुम्ही खरेदी करा.
हम्म. राशीन नाही, कर तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. देत. हम्म, हम्म.
अगोदर बघा कसा चालतोय बघा, कारण आजपर्यंत आपण जवळजवळ चारशे साडेचारशे ब्लोअर दिलेत आपण मार्केटमध्ये, भरपूर दिलेत.
बघा. बरं. हम्म.
आणि कोरोनाच्या आधीपासून विकतोय आपण.
हीच बॉल, हीच मॉडेल वेगळं
हे मॉडेल नाही, मॉडेलमध्ये चेंज
त्यात सुद्धा
चेंज केलं.
होत गेलं,
हम्म.
चेंज होत गेला.
कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला आता मगाशी सांगितलं पण.